लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
त्र्यंबकेश्वर पौषवारी यात्रेसाठी तातडीनं नियोजन आराखडे सादर करा, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर पौष वारी यात्रोत्सव 12 ते 15 जानेवारी 2026 दरम्यान होणार असून संभाव्य आपत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊन सर्व संबंधित यंत्रणांनी काटेकोर नियोजन करून आराखडे तातडीनं सादर करावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीत ते बोलत होते. पोलीस विभागाने नकाशासह प्राथमिक आराखडा तयार करून इतर विभागांना देण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार संबंधित विभागांनी स्थानिक नियोजन आराखडे सादर करावेत, असंही सांगण्यात आलं. यात्रा कालावधीत भाविकांसाठी आवश्यक सुविधा, गर्दी व वाहतूक नियोजन, कुशावर्त ते मंदिर मार्गावरील व्यवस्थापन, फेरीवाला प्रतिबंधित क्षेत्र, दुकाने व स्टॉल्ससाठी जागा निश्चिती तसेच अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी हेलिपॅडची व्यवस्था करण्याबाबत निर्देश देण्यात आले. तयारी पूर्ण झाल्यानंतर 30 डिसेंबर रोजी अंतिम आराखडा सादर करण्यात येणार असून 8 ते 10 जानेवारी दरम्यान स्थळभेट व 11 जानेवारी रोजी जिल्हा प्रशासनाकडून अंतिम पाहणी करण्यात येणार आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी कार डेकोर्स. कार सीट कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.